आबासाहेब राजेंद्र वाघ यांनी विचार मंचाकडे यायचं आहे.
सर, ठेकाच्या ठेकाच्या कुस्त्या ना, त्यांना आलोचन करायचे आता.
चालेल, जे ठेक्याच्या कुस्त्या आहेत,
चिठ्ठीवर लिखले.
चालेल चालेल, चिठ्ठीवर त्या कुस्त्या होणार आहेत, त्याची सूचना इकडे द्यायची आहे, म्हणजेच तिथे आपल्याला व्यवस्थित रांगेत त्यांना उभं करता येईल. भोपाळचे पैलवान आलेले आहेत. संचालक मंडळांपैकी कोणी उपस्थित असेल त्यांनी विचार मंचाकडे यायचं आहे. भोपाळचे दोन पैलवान आलेले आहेत, त्यांची देखील कुस्ती आपल्याला लावायची आहे.
ओ भैया, भैया, ओ भैया, तिकडे या, तिकडे तिकडे या.
सर्व कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांना एक सूचना, जर का कड्याच्या बाहेर तुम्ही गेलात आणि ज्या पद्धतीने डाव असेल तोच मध्ये देण्यात येईल आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील.
कुस्तींच्या सामन्यामध्ये पंचांनी दिलेला निर्णय अंतिम असेल, त्यामुळे कुठल्याही पैलवानाने वादविवाद घालू नये. पंच देतील तोच निर्णय अंतिम असेल, ही सूचना सर्वांनी लक्षात घ्यायची आहे.
तरी कुस्ती बघा, कुस्त्या मोठ्या अजून. सुनील महाजन डाक कुस्ती लावलेले प्रयत्न केलेला आहे. उज्जैनच्या बलाने डाक लावण्याचा प्रयत्न केला. वगे वगे उईगे रे, उईगे रे, उईगे ना, छोड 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 छोड. उज्जैनच्या पैलवान विजय झालेला आहे. वारे वा पैलवान, वारे वाजता वाजतात.